नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं घरगुती recipe मराठीमध्ये, जिथे आपल्याला घरगुती पद्धतीच्या सर्व रेसिपीज पाहायला मिळतील. तर आजची आपली साधी सोपी recipe आहे आणि खूपच टेस्टी, मुलांच्या तर खूपच आवडीची आहे. मुलांना भूक लागली ना की पटकन 10 मिनिटात आपण अशा प्रकारचा cake बनवू शकतो जो मुलांना खूपच आवडेल. तर चला मग याची recipe पाहूया. तर आज आपण ना बिना अंड्याचा, बिना काही झगझग 10 मिनिटात cake बनवणार आहे. तर त्यासाठी आपण इथे 2 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. कुठलाही क्रीमचा पुडा असावा, कुठल्याही क्रीमचा पुडा घ्या किंवा चॉकलेट क्रीम असेल ना तर अतिउत्तम, कारण आपल्याला त्यामध्ये चॉकलेट वगैरे घालता येतं. त्यामुळे आता इथं दोन्ही पुडे मी काढून घेतलेले बिस्किट आणि त्यामध्ये अर्धी वाटी दूध घातले आणि हे छान असं भिजून द्यायचे आहेत बिस्किटं, एकदम विरघळू द्यायचे आहेत. त्यानंतर आपण याला ना अशा प्रकारे हलवत राहायचं, म्हणजे ना ती पूर्ण भिजतील बिस्किटं. मग आपण यामध्ये साखर घालून घ्यायची आहे, कारण बिस्किट थोडीशी गोडाला कमीच असतात. मी इथं 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर मग थोडंसं आपण थोडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साखरसुद्धा त्यामध्ये विरघळेल आणि झाकण ठेवून 5 मिनटं आपण ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर साखरसुद्धा चांगली विरघळली जाते यामध्ये आणि अशा प्रकारे बघा हे जे तुकडे दिसतात ना बारीक, ते सुद्धा विरघळले जातील आणि थोडा वेळ आपण ना फेटून घ्यायचे बघा अशा प्रकारे, म्हणजे ते जे तुकडे आहेत ना ते सुद्धा छान असे मिक्स होतील त्यामध्ये. आणि काय होईल, हे जे तुकडे आहेत ना आपण असंच जर बॅटर शिजायला ठेवलं तर आपल्या cake स्पॉन्जी तर होतोच, पण मध्ये मध्ये ना गॅप पडतो या तुकड्यांमुळे, तर त्यामुळे एकसारखा असा आपला cake शिजला पाहिजे आणि छान असं ना आतमधूनसुद्धा तो स्पॉन्जी झाला पाहिजे. त्यासाठी आपण इथं अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि चांगलं फेटून घेऊया. असं गोल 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 फिरवत एकाच डायरेक्शननं आपण याला फिरवायचं आहे, गोल गोल फिरवायचं 1-2 मिनटं आणि छान असं बघा फुगायला लागलं हे सुद्धा बॅटर आपलं. आणि याशिवाय ना आपला cake फुगणार नाही, बसेल खाली आणि स्पॉन्जी तर अजिबात होत नाही मग. त्यामुळे ना आपण बेकिंग पावडर घातल्यानंतर छान असं फेटून घ्यायचे. त्यानंतर एका वाटीमध्ये मी बॅटर काढते. मग असेल ना जो काचेचा कप असतो मोठा, तो असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा काढू शकताय. माझ्याकडे तशा प्रकारचं नाही आहे मग, त्यामुळे मी वाटीमध्ये घेतले हे बॅटर. आणि आता वाटीमध्ये पूर्ण बॅटर काढल्यानंतर बघा इथे मी अर्धी वाटी चॉकलेटचे बारीक तुकडे केलेत. ही डार्क चॉकलेट आहे, तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल ना तर कॅडबरी आहे ना आपली, तिचा चुरा करून घेतला ना तरीसुद्धा चालेल. आधी मी काय करते की थोडी चॉकलेट आहे ना या बॅटरमध्ये आधी मिक्स करते, म्हणजे प्रत्येक घासाला ना मस्त असं आपलं चॉकलेट लागेल. आणि मुलांना तर चॉकलेट इतकं आवडतं ना की प्रत्येक घासाला जर चॉकलेट मिळणार असेल ना तर एकदम खुश होणार बघा पोरे cake खाल्ल्यानंतर. तर आता पूर्ण मिक्स झालेलं आहे ना चॉकलेट, तर आता वरूनसुद्धा आपण चॉकलेट घालायचं. आणि गरम गरम तर हा cake इतका भारी लागतोय ना, कारण हे चॉकलेटसुद्धा वितळलेलं असते ना गरम गरम, अप्रतिम लागते. तर त्यामुळे वरूनसुद्धा भरपूर असं चॉकलेट घालून घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं चेरीचे तुकडेसुद्धा घातलेले आहेत आणि मस्त असं आपलं बॅटर तयार आहे. 10-15 मिनटासाठी आपण ओव्हनमध्ये किंवा कढईमध्ये शिजवून घ्यायचं. मस्तपैकी बघा आपला cake रेडी झाला. एक नंबर स्पॉन्ज जे झालेलं आहे बघा, त्याचा स्पॉन्ज बघू शकता, मी चमच्यामध्ये सुद्धा काढून घेतलं आहे. अप्रतिम टेस्ट, अप्रतिम लागते. अशा प्रकारचा तुम्ही cake नक्की मुलांसाठी बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसा होता.